या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या निफाड तालुक्यातील देवगाव येथून पाहत आहोत. निफाड तालुक्यातील देवगावमध्ये पंधरा दिवसाच्या अंतरानं सलग तिसरा बिबट्या जेरबंद झाला आहे. त्यामुळेच निफाड तालुका हा बिबट्यांचा हॉटस्पॉट ठरतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याची दहशत संपता संपेना. पंधरा दिवसाच्या अंतरात निफाड तालुक्यातील देवगाव येथे तीन बिबटे जेरबंद करण्यात आले आहे. सविता बोचरे यांच्या गट नंबर चारशे चौदा मधील शेतात लावण्यात आलेल्या पिंजऱ्यामध्ये पहाटेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झाला असून वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. देवगाव परिसरात आणखी काही बिबटे असण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. दरम्यान पंधरा दिवसात तीन बिबटे जेरबंद झाल्याने निफाड तालुक्यातील देवगाव बिबट्यांचा हॉटस्पॉट ठरलंय का हा प्रश्न निर्माण झाला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी पंडित मुदगुल, निफाड. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.